पंतप्रधान मोदी शुक्रवारी वर्धा दौऱ्यावर विश्वकर्मा योजनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. दिवस चौथा, सरकारकडून दखल नाहीच. ओबीसीतून आरक्षणासाठी जरांगेंचं अंतरवालीत उपोषण. नुसत्या बैठका, मविआचा तिढा सुटेना. जागा वाटपाबाबत मविआची सलग तिसरी बैठक. लक्ष्मण हाकेंच्या निशाण्यावर जरांगे, जरांगेंचं आंदोलन शरद पवारांच्या इशारानेच. ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांचा गंभीर आरोप. नितेश राणे यांचा अजित पवारांना सवाल, विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक झाली तेव्हा अजित पवार गप्प का? वाचाळवीरांनो, आपल्या मर्यादा पाळा. शिंदेंच्या उपस्थितीत शिंदेंच्याच आमदाराला अजित पवारांचा इशारा. मुसलमान बनवतायत बनावट पॅन कार्ड. मुंबई भाजपा उपाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठींची फडणवीसांकडे तक्रार. फडणवीसांनी दिले तात्काळ चौकशीचे आदेश.